उपनेत्या प्रवक्त्या महिला आघाडी संपर्क संघटक संजनाताई घाटी, संपर्क प्रमुख अनिल कोकिळ, जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी जिल्हा संघटिका प्रिया बसवंती यांच्या नेतृत्वात उपजिल्हा प्रमुख सुनील कटारे, तालुका संघटिका अनुराधा शिवगुंडे, अल्पसंख्याक तालुका प्रमुख आयात जमादार, उपशहर संघटिका सुमन वेदपाठक, उपशहर संघटिका किशोर होटकर, शाखा संघटिका सरोजिनी शाली, चंद्रकला बिराजदार, हसीना शेख, चन्नव्वा बिराजदार, सुवर्णा गवंडी, सुमन चव्हाण, सुमिना लकडे, नजमीन अन्सारी, सारिका जोगदनकर, चंद्रकला गायतोंडे, गीता म्हेत्रे, पार्वती इसापुरे, विभाग उपविभाग शाखा उपशाखा संघटिका यांच्या वतीने महिला आणि लहान मुलींवर होणाऱ्या बलात्कार अत्याचाराविरोधात महिला सुरक्षिततेकरता या षंढ कुचकामी झोपी गेलेल्या मिंध्या फडणवीस सरकारला जाग आणण्यासाठी अक्कलकोट विधानसभा येथील अक्कलकोट शहरात आंदोलन करण्यात आले. तसेच उत्तर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, पोलीस उपनिरीक्षक राजू राठोड यांना निवेदन देण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.